शालेय जीवनातील आणि खेडेगावातील राहणीमानावर आधारित असलेल्या वेबसिरीजला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळतो. आठवी अ वेबसिरीजबाबतही असंच काहीसं घडताना पाहायला मिळालं. या वेबसिरीजचा पुढचा भाग कधी प्रदर्शित होणार याकडे प्रेक्षक डोळे लावून बसलेले असतात. आठवी अ ला मिळत असलेल्या भरघोस प्रतिसादाबरोबरच आता koripati production व itsmajja original प्रस्तुत आणखी एक वेबसिरीज घेऊन येत आहे. यंदा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या वेबसिरीजची घोषणा करण्यात आली. नुकतंच या वेबसिरीजचं पोस्टरही प्रदर्शित करण्यात आलं. या वेबसिरीजमध्ये कोणते कलाकार दिसणार, नेमकं कथानक काय असणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. आठवी अ नंतर रस्त्यावरची शाळा या वेबसिरीजची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत.
रस्त्यावरची शाळा लवकरच तुमच्या भेटीला येईल, पण त्यासोबतच एक नवीन अ, पाऊल itsmajja पुढे घेत आहे. ते म्हणजे अ, ज्या मुलांना शिक्षण मिळत नाही नीट, त्या मुलांवर ही सिरीज आहे किंवा रस्त्यावरची शाळा आपण म्हणू शकतो. करायचं म्हणून ही सिरीज आपण करत नाही आहोत. या सिरीजमधून जोही रेव्हेन्यू it's मज्जाला येईल किंवा जे काही मानधन किंवा जे काही यूट्यूब आम्हाला देईल, त्याची पूर्ण फुलाची पावती म्हणून काही रक्कम अशा शाळेला दान करण्यात येईल किंवा अशा शाळेसाठी असं काहीतरी करण्यात येईल की जे हे मुलं खरंच डिझर्व करतात. सो ही फक्त सिरीज नसणार आहे, हे इट्स मज्जाचं एक वेगळं पाऊल असणार आहे, जे कदाचित खरंच खूप, अ, काय म्हणतात, मुलांचे आशीर्वाद आम्हाला मिळतील या एका स्वार्थासाठी आम्ही करतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.